व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कांजण्याची लस कधी घ्यायची, कोणत्या वयामध्ये घ्यायची, कोण कोण घेऊ शकतंय आणि त्याचे किती डोस असतात. तर आता कांजण्याची लस जी आहे त्याला आपण चिकन पॉक्स वॅक्सिन असं म्हणतो. आता या चिकन पॉक्स वॅक्सिन जे आहे ते 15 महिन्याच्या बाळाला पहिला डोस असतो. जर तुम्ही वेळेवर सगळेच वॅक्सिन घ्यायची तुमची तयारी असेल तर बाळ 15 महिने झाले की तुमच्या बालरोगतज्ञांकडे जा आणि चिकन पॉक्सचं वॅक्सिन घेऊन टाका. त्याचा दुसरा डोस असतो 5 वर्षाला. 5 वर्षाच्या बाळाला जो डोस देतो तो बूस्टर डोस असतो. म्हणजे पहिल्या 15 महिन्याच्या चिकन पॉक्स वॅक्सिनचा परिणाम बूस्टअप करण्याचा, म्हणजे त्यांनी तयार झालेली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम हा डोस करतो. आता जर मोठ्या माणसांना घ्यायचं असेल तर तुम्ही निश्चित घेऊ शकता. जर मोठ्या माणसांना देखील जर तुम्हाला कांजण्याची लस घ्यायची असेल तर बालरोग तज्ञांकडे जा आणि त्यांच्या सल्ल्यानं कांजण्याची लस देऊन घ्या. या कांजण्याचे डोसचे मोठ्या माणसांना देखील 2 डोस असतात, ठीक आहे. तर ते बालरोग तज्ञांच्या सल्ल्याने घ्या. जर तुम्हाला किंवा तुमच्या बाळाला पूर्वी कधीही कांजण्या झाल्या नसतील तर तुम्ही प्रत्येकजण कांजण्याची लस घेऊ शकता. आता ही कांजण्याची लस कुठे उपलब्ध आहे? तर ही कांजण्याची लस शासकीय रुग्णालयांमध्ये म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या उपलब्ध नाही. ही केवळ आणि केवळ खाजगी दवाखान्यांमध्ये, खाजगी बालरोग तज्ञांकडेच उपलब्ध आहे. तर ज्यांना कोणाला ही लस घ्यायची आहे, त्यांनी तुमच्या बालरोग तज्ञांकडे जाऊन ही लस घेऊ शकता. तर.